समाधान मुंडेंच्या गँगला मोक्का लावा, अन्यथा जागेवरुन हलणार नाही. शिवराज दिवटे मारहाण प्रकरणी परळीत नागरिक आक्रमक. परळीच्या लिंबोटा येथील रहिवासी असलेल्या शिवराज दिवटे या तरुणाला दहा ते पंधरा जणांच्या टोळक्याने अमानुष मारहाण केली होती. या प्रकरणी परळी पोलिसांनी सात आरोपींना अटक केली आहे. उर्वरित आरोपींना अटक करा, याशिवाय समाधान मुंडे यांच्या टोळीवर मोक्का अंतर्गत कारवाई करा या मागणीसाठी लिंबोटा गावचे ग्रामस्थ आक्रमक झाले आहेत. ग्रामस्थांनी रविवारी सकाळी बीड परळी मार्गावर ठिय्या आंदोलन केले. जोपर्यंत सर्व आरोपी अटक होणार नाहीत तोपर्यंत ठिय्या मागे न घेण्याचा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला आहे. त्यामुळे आता बीड पोलीस आणि स्थानिक प्रशासन कशा प्रकारे लिंबोटातील गावकऱ्यांची समजूत काढणार हे बघावे लागेल. परळीतील जलालपूर येथील मंदिरातील एका समारंभात पंगतीच्या कार्यक्रमात किरकोळ वाद झाल्यानंतर शिवराज दिवटे यांचं अपहरण करून त्याला मारहाण करण्यात आली होती. शुक्रवारी दुपारी हा प्रकार घडला होता. समाधान मुंडे आणि त्यांच्या टोळक्याने शिवराजला टोकवाडी रस्त्यावरील डोंगरात माळावर नेऊन रिंगण करून बेदम मारहाण केली. लाकडी दांडके, कत्ती आणि काठ्यांनी शिवराज दिवटे याला मारण्यात आले. मारहाण होत असल्यामुळे शिवराज दिवटे जोरात किंचाळत होता. सुदैवाने काही लोकांनी हा प्रकार बघितल्यामुळे शिवराज दिवटे याचा जीव वाचला. शिवराज दिवटे याने पोलिसांना दिलेल्या जबाबानुसार त्याला लोखंडी रॉड, कत्ती, बेल्ट आणि लाकडी दांडक्यांनी मारहाण करण्यात आली. या प्रकरणी परळी पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपासाला सुरुवात केली होती. आरोपींमध्ये समाधान मुंडे, रोहित मुंडे, आदित्य गीते, ऋषिकेश गिरी, प्रशांत कांबळे, सौमित्र शिंदे, सौमित्र गोरे, रोहन बागलकर, सुराज गीते, सूरज मुंडे यांचा समावेश आहे. इतर अकरा अनोळखी तरुणांविरोधातही पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. शिवराज दिवटेला मारहाण करणाऱ्या टोळक्यात अनेक जण अठरा ते एकोणीस या वयोगटातील होते. हे सर्वजण टोकवाडी, डाबी, नंदागौळ, परळी येथील रहिवासी आहेत. आरोपींनी शिवराज दिवटेला मारहाण करतानाचा व्हिडिओ चित्रित करून तो सोशल मीडियावर व्हायरल केलाय. Bureau report, S B N Marathi, Parli.